गेल्या 10 वर्षांपासून दिल्ली विधानसभेवर एक हाती वर्चस्व राखणाऱ्या आम आदमी पक्षाला यंदा मतदारांनी घरचा रस्ता दाखवला. केवळ पक्षच नाही तर पक्षाचे संस्थापक आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना देखील मतदारांनी त्यांची जागा दाखवली. या पराभवानं आम आदमी पक्षावर चांगलीच नामुष्की ओढवली आहे. तर यंदा दिल्लीत आम आदमी पक्षाच्या पराभवाची नेमकी कारणं काय आणि अरविंद केजरीवालांना दिल्लीकरांनी का नाकारलं याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. गेल्या 10 वर्षांपासून सत्तेत असलेल्या आम आदमी पक्षाची यंदा सलग तिसऱ्यांदा सत्तेत येऊन हॅट्रिक साधण्याची आशा पार धुळीला मिळाली. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दिल्ली विधानसभेसाठी निवडणूक पार पडली. आता या निवडणुकीचे निकाल हाती येत आहेत. खरं तर निवडणूक पार पडल्यानंतर आलेल्या एक्झिट पोलमध्ये आम आदमी पक्षाची धुळधाण होणार असल्याचे अंदाज वर्तवण्यात आले होते. हे एक्झिट पोलचे अंदाज आता तंतोतंत खरे ठरले आहेत. तब्बल 26 वर्षांनंतर दिल्ली विधानसभेत भाजप पुन्हा एकदा सत्तेत येणार आहे. आतापर्यंत आलेल्या कलानुसार भाजप सध्या 48 जागांवर आघाडीवर असून आम आदमी पक्ष 22 जागांवर पिछाडीवर आहे. विशेष म्हणजे यंदा काँग्रेसचं तर दिल्लीतून पार नामोनिशान हटलंय. भ्रष्टाचारमुक्त भारत अशा घोषणा देत अरविंद केजरीवालांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली. मात्र त्यांचे स्वतःचेच हात भ्रष्टाचाराच्या आरोपात बरबटले. हा भ्रष्टाचार इतका मोठा होता की खुद्द दिल्लीचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनाच तुरुंगवारी करावी लागली. शिवाय दिल्लीचे आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन आणि राज्यसभा खासदार संजय सिंग हे देखील या तुरुंगवारीला मुकले नाहीत. आम आदमी पक्षाचा पराभवाचं दुसरं कारण म्हणजे अरविंद केजरीवालांचं प्रचंड चर्चेत असलेलं निवासस्थान शीश महल. 2023 मध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून केजरीवालांच्या बंगल्याचं सुशोभीकरण करण्यात आलं. त्यानंतर एका अहवालात केजरीवालांच्या या बंगल्यात आलिशान हॉटेलच्या सुविधा असल्याचं उघड झालं. सतत आपली प्रामाणिक आणि साधी प्रतिमा जपण्याचा दावा करणारे केजरीवाल स्वतःच आलिशान सोयीसुविधेचा लाभ घेत असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. दिल्लीत रस्ते आणि स्वच्छ पाणी ही एक मोठी समस्या होती. अरविंद केजरीवालांनी दिल्लीकरांना स्वच्छ पाणी आणि रस्ते देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पूर्ण करण्यात ते कमी पडले. शिवाय पायाभूत सुविधा, रस्ते, शुद्ध पाणी, शुद्ध वातावरण या दृष्टीने काम करण्यासही ते कमी पडले. याउलट भाजपने आपल्या जाहीरनाम्यात दिल्लीच्या संपूर्ण विकासाचं आश्वासन दिलं. यमुना नदीचं पुनरुज्जीवन करणं, 1700 बेकायदेशीर वसाहतींमधील रहिवाशांना पूर्ण मालकी हक्क देणं, सील केलेली 13,000 दुकाने 6 महिन्यात उघडणं, निर्वासित वसाहतीच्या भाडेतत्वावरील मालमत्तेचे मालक बनवणं यासह कामगारांसाठी अनेक नवीन योजना आणि कल्याणकारी उपायांचे आश्वासन भाजपकडून देण्यात आलं. यासोबतच 50,000 सरकारी पदे पारदर्शक पद्धतीने भरणं, 20 लाख स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणं आणि भव्य महाभारत कॉरिडॉर विकसित करण्याचं आश्वासनही भाजपने आपल्या जाहीरनाम्यात दिलं. याशिवाय राष्ट्रीय कॉमन मोबिलिटी कार्ड योजनेअंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी 4,000 रुपयांपर्यंत दिल्ली मेट्रोमध्ये मोफत प्रवास करण्याचे आश्वासन देण्यात आले.
तसेच 20,000 कोटींच्या गुंतवणुकीसह एकात्मिक सार्वजनिक वाहतूक नेटवर्क, दिल्लीला 100% ई बस शहर बनवणे आणि मेट्रो फेज 4चे काम लवकरच पूर्ण करणे याबाबत दिल्लीकरांना भाजपने आश्वस्त केलं. या सगळ्याचा परिणाम म्हणून यंदा दिल्लीकरांनी भाजपच्या पारड्यात भरभरून मतं देत आम आदमी पक्षासह अरविंद केजरीवालांनाही घरचा रस्ता दाखवला. तुम्हाला काय वाटतं, भ्रष्टाचाराची लढाई लढणाऱ्या केजरीवालांना भ्रष्टाचारानेच गोत्यात आणलं का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.